सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामासा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की गेल्या दोन तीन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरात गणेशोत्सवाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. कामशेत शहरामध्ये अ, संतोष कुंभार ह्यांच्या घरात सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे एक धार्मिक वातावरण आपल्या या ठिकाणी बघायला मिळतंय. खरं तर गेल्या दोन ते तीन वर्षापासून संतोष कुंभार यांच्या घरामध्ये जे मावळ तालुक्यातले वेगवेगळे जे भजनी मंडळ आहेत ते इथं येऊन दोन ते तीन तास ह्या ठिकाणी भजन करणे हा नित्याचा त्यांचा दरवर्षीचा उपक्रम आहे आणि जवळजवळ हा उपक्रम दहा दिवस चालतो. आणि ह्या उपक्रम करण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे, एकंदरीत त्यांच्या घरामध्ये असलेले हे धार्मिक वातावरण त्याचा नक्की समाजापुढे कशा प्रकारे आदर्श राहतोय आणि हे जे कुटुंब आहे, हे कुटुंब एक अ, धार्मिकता जपणारं असे कुटुंब आहे, परंपरा जपणारं कुटुंब आहे. आपण त्यांची चर्चा करणार आहोत की नक्की हे सगळं करण्यामागचा त्यांचा उद्देश.
तर काय?
दहा दिवस पूर्णपणे तुमच्या या ठिकाणी भजन होत असतं, अ, मनोभावे अशी गणेशाची पूजा होत असते. काय नक्की ह्या सेवा करण्यामागचा उद्देश काय?
रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. खरं पाहिलं तर टिळकांनी जो गणेशोत्सव चालू केलेला आहे त्या परंपरेने सर्व भारतामध्ये, जगामध्ये गणराय हे अतिशय पावणारं, नवसाला पावणारं एक प्रतीक आहे. आणि म्हणून गणेश गणेरायाचा आपण आशीर्वाद घेण्यासाठी आमचा सर्व कुटुंब परिवार गेले सत्तर वर्षापासून गणरायाची सेवा करत असताना आम्ही आमचं परिवार या परिवाराने ठरवलेलं आहे की जेवढी गणपती सेवा करता येईल तेवढी कमी आहे.
हं. हं. बरं.
म्हणून गणपतीला काय आवडतं तर मोदक आवडतात आणि गणपतीची सेवा जास्तीत जास्त व्हावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही तीन वर्षापासून दहा दिवस हा गणरायाची सेवा करत असताना मावळ तालुक्यातून नव्हे तर कोकणामधून सुद्धा भजन मंडळ या ठिकाणी येतात आणि आपली सेवा करून जातात.
हं.
तर त्यामध्ये ज्ञानदान होतं, अन्नदान होतं आणि ह्या दृष्टीने जे गणरायाला जे आवडतं, जी सेवा आवडती, ही सेवा महत्त्वाची आहे.
हं.
त्याच्या जे सर्वोच्च सकाळी संध्याकाळी ज्या आरत्या होतात आणि विविध गावामध्ये पत्रिका न छापता किंवा कुठली गाडी न पाठवता जवळजवळ पहिल्या वर्षी आमच्याकडं पंचवीस भजनं झाली आणि प्रत्येक गावची प पंचवीस भजनं होत असताना गेल्या वर्षी त्रेचाळीस भ भजन मंडळ या ठिकाणी येऊन आमच्या जवळजवळ दिवसातून चार भजनं होतात आमची.
हं. हं, हं, हं. बरं. हं. दिवसातून किती वेळा भजन होतं? चार भजन मंडळी आपल्या ठिकाणी.
हो, आणि त्यांना अन्नदान व्हावं ह्या दृष्टिकोनातून घरातच सांगितलेलं आमचा परिवार जो आहे हा परिवार असा आहे की आपण कुठल्या हॉटेलमधून किंवा कुठून बनवून न आणता आपणच हे अन्न बनवून त्या वारकऱ्यांना त्याची सेवा करत असताना ते अन्नदान झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून जेवण त्यांचं असतं.
हं. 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 हं.
रोज संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम जवळजवळ तीन वाजल्यापासून तर रात्री एक वाजेपर्यंत भजन चालू असतं.
हं. चालू.
आणि प्रत्येक गावचा वारकरी, प्रत्येक गावचा भजनकरी या ठिकाणी येऊन भजन झालं पाहिजे, नामस्मरण झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून पुणे जिल्ह्यात नाही तर भारतामध्ये मी व महाराष्ट्रामध्ये कुठेही एक भजन रोजचं महिनाभर होईल, दोन महिने होईल, तीन महिने, परंतु प्रत्येक गावचं भजन येऊन या ठिकाणी सेवा होती.
हं. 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 हो, हो.
हा मोठा आनंद आमच्या कुटुंबाला मिळतोय, परिसराला मिळतोय.
हं.
तर दहा दिवसाचं विसर्जन होत असताना आम्ही भजन मंडळ लावून, ताज्याचे भजनी मंडळ, बाल मित्र भजनी मंडळ आहे ते लावून गणपतीचं विसर्जन केलेलं आहे.
हं. हं. हं, हं.
कुठलाही धांगड धिंगुडसा न करता शिस्तीने पालन करून भजन लावून ते गणेश विसर्जन झालेलं आहे.
हं.
हा मोठा आमच्या जीवनामध्ये आनंद आहे. मी गणेशांना एकच विनंती करेन, माझा शेतकरी राजा आणि वारकरी राजा हा जर टिकला तर हा देश नक्कीच टिकेल. शेतीतलं धान्य हे पिकलं पाहिजे. हा वरुण राजा जो आता पडतोय तो नक्कीच चांगल्या पद्धतीने पडतोय, थोडा थांबतोय, थोडा पडतोय, परंतु जास्त ढगफुटी हा प्रकार जर झाला तर नक्कीच त्याच्यात जीवहानी होती.
हो.
असं न होता जो पाऊस आता चाललेला आहे नक्कीच आपल्याला पाणी पाहिजे, वारा पाहिजे आणि ऊनही पाहिजे. हे तिन्ही दृष्टीचे नक्कीच ह्या याच्यामध्ये आपल्याला गरज आहे.
हं, हं. हो.
आणि मी तर सांगेल, मावळ तालुका आपला अतिशय भाग्यवान आहे.
हं.
या मावळामध्ये संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, अनेक संत, छत्रपती शिवाजी महाराज या जिल्ह्यामध्ये असं हे वातावरण असताना मावळ तालुका हा जगामध्ये एक नंबरचा मानला जातो. त्याचबरोबर मावळ तालुक्यामधून जाणाऱ्या जगामध्ये कुठंच सोहळा नाही. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत गोरोबा काका, सर्व संतांच्या पालख्या आळंदी ते पंढरपूर वीस दिवस चालत असताना जगामध्ये कुठेही सोहळा नाही. पायी चालत असताना सर्वांना नाव न घेता माऊली माऊली तुकाराम महाराज तुकाराम महाराज हे करत जात असताना पंढरपूरला जातो.
हं, हं.
आणि एकच जगामध्ये देव आहे की पांडुरंग आहे, त्याला आपण दर्शन घेत असा हात लावून चरण डोकं टेकून आपल्याला त्याचं दर्शन होतं.
हं, हं.
एवढं मोठं भाग्य आपल्या या मावळामध्ये आहे. आणि असंच वातावरण असताना प्रत्येक घरामध्ये गणपती आहे, मंडळ आहेत.
हं. हो.
यांना विनंती करतो, जेवढी तुम्ही भक्ती भजनाच्या रूपाने, प्रवचन असेल, कीर्तन असेल, या रूपाने जर केली तर नक्कीच गणराया आपल्यावर पावन होईल आणि देश आणि मावळ तालुका जिल्हा सुंदर असा आपल्याला पावेल अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
हं, हं. हं. आज काय सांगाल, दहा दिवस गणपती आलेले आहेत, काय गणेशाकडे साकडं घातलं?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. माझं नाव हरिभक्तपरायण गोपीचंद महाराज कचरे. आताच सभापतींनी सांगितलं की आपल्या जीवनातील अंधकार दूर करून आपल्या जीवनात प्रकाश देणारी आणि नवसाला पाहून आपल्या जीवनामध्ये दुःखाचा नाश करून सुख देणारी देवता म्हणून आपण श्री गणरायाकडं पाहिलं जातं. आणि म्हणून खरं तर उत्साह, भक्ती, प्रेमाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रासह देशामध्ये असताना आपल्या कामशेत नगरीमधील एक आदर्श परिवार, कुंभार परिवार, की या परिवारामध्ये वर्षभर साधू संतांची सेवा, वारकऱ्यांची सेवा आणि देवी देवतांची सेवा म्हणून धार्मिक विधी संपन्न होत असताना आत्ताच काही दिवसांपूर्वी श्रीकृष्ण जन्माष्टमी झाली, मकर संक्रांती असेल, वारकऱ्यांची आळंदीला जाणारी दिंड्या असतील यांचा सन्मान, आणि त्याच अनुषंगानं आता सुरू होणारा गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थीपर्यंतचा हा सार्वजनिक गणेशोत्सव सगळीकडे होत असताना स्वतः वैयक्तिक या कुटुंबानं देखील मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी गणरायाची या प्रतिष्ठापना केली आणि दहा दिवस अगदी चाळीस पन्नास भजनं मावळ तालुक्यातील कानाकोपऱ्यातून तसेच पुणे जिल्ह्यातून कोकणातून सुद्धा मोठ्या प्रमाणे भजनी मंडळ येऊन आपली सेवा अखंडरित्या या ठिकाणी समर्पित करत असतात. आणि म्हणून म्हटलं जातं, जोडून या धन उत्तम व्यवहारे. धनाबरोबर जेव्हा धर्माची जोड असते तेव्हा त्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहत नाही. आणि अशा आपल्या धनाचा योग्य विनियोग कसा केला जावा, साधू संतांची देवदेवतांची सेवा कशी घडावी असा आदर्श घालून देण्याचं काम हा कुंभार परिवार अनेक वर्षांपासून करत असताना आताच आम्हाला देखील आमच्या कचरेवाडी गावचे पांडुरंग सेवा भजनी मंडळ काही तासापूर्वी या ठिकाणी भजन सेवा समर्पित करून गेलं. आणि म्हणून वर्षभर या घरामध्ये धार्मिक विधी अगदी मनोभावाने संपन्न होत असतात आणि त्याच उत्साहानं हा गणेशोत्सव साजरा होतोय. मी सर्व मावळवासियांना या गणेशोत्सवाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना या कुंभार परिवाराकडून होत अशीच देवदेवतांची, साधू संतांची, वारकऱ्यांची सेवा घडत राहो, त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान आणि भरभराटी राहो अशा प्रकारचं मागणं गणरायाच्या चरणी समर्पित करतो आणि सर्व मावळवासियांना गणेशोत्सवाच्या मनोपूर्वक सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण हरी.
अशा पद्धतीने आपण पाहिलं ह्या ठिकाणी संतोष कुंभार यांच्या घरी गेल्या तीन वर्षापासून अविरतपणे या ठिकाणी भजन सेवा करण्यात येते आणि या ठिकाणी म्हणजे मावळ तालुक्यातील जे भजन मंडळी आहेत ते भजन मंडळी या ठिकाणी येऊन अ, दिवसातून दोन ते तीन वेळा म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ भजनी मंडळ या ठिकाणी येऊन आपली सेवा देत असतात. हा एक आगळावेगळा उपक्रम संतोष कुंभार यांच्या घरी हा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यामुळे ह्या जो उपक्रम आहे ह्या उपक्रमाचा आदर्श मावळ तालुक्यामध्ये अजून किती कुटुंब घेणार आहेत किंवा आणखी त्या त्या संदर्भात काही अजून तो जो विचार आहे तो अजून उन्नत होणार आहे का, हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारांसोबत मी प्रफुल्ल ओवाळ, कामशेत.